आप देख रहे हैं ZAM ZAM NEWS INDIA channel. ये चैनल हमेशा सच्चाई को सामने रखता है।
मुंबईत आकाशवाणी आमदार निवासात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांना शिळं जेवण दिल्यामुळे घातला राडा. आमदारांनी लागलीच रागाच्या भरात बनियन अन टॉवेलवरच बाहेर आले. शीळ व निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरून आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये घातला राडा. कॅन्टीनमध्ये कॅन्टीन ऑपरेटर व कर्मचारीला बेदम मारहाण केली. आमदार निवासातील गरीब कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी काँग्रेस पक्षाने केली. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासात केलेल्या मारहाणीच्या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधान परिषदेत स्पष्टीकरण केले.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते. तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे.
लोकप्रतिनिधींनी अशी मारहाण करणे अयोग्यच आहे. सन्माननीय अध्यक्ष ह्या संदर्भात आवश्यक ती कारवाई करतील, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
निकृष्ट आणि शिळे जेवण दिल्याचं सांगत कॅन्टीन कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केली. संतप्त झालेल्या गायकवाड यांनी कॅन्टीन चालकाला देखील धारेवर धरलं. आमदार गायकवाड यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर आता त्यांच्या विरोधात खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यातील स्वारगेट पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आहे. आमदार निवासातील राडा प्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्यावर मरीन ड्राईव्ह पोलीस कॅन्टीनमध्ये तक्रार दाखल झाले. चौकशी सुरू आहे. चौकशी अहवाल पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. संजय गायकवाड यांनी जे कृत्य केलं आहे ते चुकीचं आहे. आम्ही त्याचं कधीच समर्थन करू शकत नाही, कारण आम्ही संविधान मानतो. यासंदर्भात त्यांनी सभागृहात आवाज उठवला पाहिजे होता. अजून अधिवेशन संपले नाही आहे, त्यामुळे धारावीच्या मुद्द्यावरून मी आवाज उचलणार आहे. मी आमदार आहे त्या विभागाची, असं आमदार ज्योती गायकवाड म्हणाल्या. Bureau report, Zam Zam news India.